महिलांच्या सुरक्षेसाठी तत्पर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम. karkamb police स्टेशनच्या नूतन इमारत बांधकामास भेट. महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन तत्परतेने काम करेल. कोणत्याही महिलांनी न घाबरता तक्रार असेल तर पुढे येऊन माहिती द्यावी, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले आहे. पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी मंगळवारी आपला पदभार स्वीकारला. त्यानंतर आज karkamb police स्टेशनच्या नूतन इमारतीच्या बांधकामास भेट देण्यासाठी करकंब येथे ते आले होते. विक्रम कदम यांनी यावेळी बसस्थानक समोर सुरू असलेल्या karkamb police स्टेशनच्या नूतन इमारतीची पाहणी केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना विक्रम कदम म्हणाले की,
मंगळवारी पंढरपूर उपविभागाचा कार्यभार सांभाळलेला आहे. आज करकंब हद्दीमध्ये नवीन पोलीस स्टेशनचे जे बांधकाम होत आहे त्याच्या पाहणीसाठी आज या ठिकाणी भेट दिली. करकंब हद्दीतील ज्या कोणाच्याही काही समस्या असतील त्या प्रायोरिटीने सॉल्व्ह करण्यासाठी, त्याचप्रकारे महिलांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही तत्परतेने काम करणार आहोत. मी गावकऱ्यांना देखील आपल्या माध्यमातून आवाहन करतो, जर कुणाच्या काही तक्रारी असतील त्या इन जनरल असो या अवैध धंद्यासंदर्भात असो, तर तुम्ही डिरेक्टली माझ्या ऑफिसला किंवा माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधू शकता. 100% त्याची प्रायोरिटीने दखल घेतली जाईल याची मी आपल्याला ग्वाही देतो.